मित्रांनो नमस्कार. राजमाता गोट फार्ममध्ये प्युअर उस्मानाबादी शेळ्यांचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. ऑफर, किंमत सर्व काही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हे पहा, प्युअर उस्मानाबादी हा नवीन लॉट आहे मित्रांनो राजमाता गोट फार्ममध्ये. क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत, पाहू शकता आपण. यामध्ये काही पहिल्या, काही दुसऱ्या, काही तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. 2 दात, 4, 6, काही 8 दात झालेल्या आहेत. काही गाभण आहेत, 3 महिन्यापासून व्यायला जवळ आलेल्या आहेत. काही काही खाली आहेत आणि काही पिल्लांसहित आहेत शेळ्या. प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटी. सरासरी वजन आहे 30 ते 50 किलोपर्यंत. लसीकरण, डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व. पाहू शकता आपण, क्वालिटीमध्ये आहेत सर्व. किंमत मित्रांनो 300 रुपये किलोप्रमाणे विक्री आहे, 300 रुपये किलोप्रमाणे. आणि ऑफर आहे, कमीत कमी 50 नग खरेदी केल्यावर एक ब्रीडर बोकड आपल्याला उस्मानाबादीचा मोफत दिला जाईल. प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 शेळ्या पाहिजे असतील तरी आपल्याला भेटून जातील. गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. राजमाता गोट फार्म. मोबाईल नंबर आहे 9370388865. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.